अक्कोळे, श्री व सौ डॉक्टर अक्कोळे आपल्या सोबत आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या निवडणुकीला ते कोणत्या पद्धतीने सामोरे जात आहेत, त्याचप्रमाणे विकास म्हणजे नेमका काय आणि कुठल्या पद्धतीचा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे, हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
आपण जे पाहतोय की आपण विकास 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 झाला किंवा विकास नाही झाला असं प्रत्येक वेळी आपण ऐकतो. निवडणुका जवळ आल्या तर हेच आपण आपल्या समोर असतं की बाबा हा विकास झालाय, तो विकास नाही झालाय, पण पुढची 5 वर्ष बघतो की त्याच्याबद्दल काही चर्चा होत नाहीत. आणि नेमक्या निवडणुकीच्या वेळीच थोडीशी निवडणूक जवळ आली की प्रत्येक इच्छुक उमेदवार आहेत उभारणारे किंवा कुठलेही पक्ष असतील तर हिरिरीने सहभाग घेतात आणि बऱ्याच विकास कामासाठी पुढे आलेले आपण पाहतो. तर तुम्हाला या निवडणुकीकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि काय अपेक्षित आहे या गावासाठी म्हणा किंवा एकूणच विकास म्हणजे काय असं तुम्हाला अपेक्षित आहे?
नाही, कचऱ्याच्या समस्या आहेत त्या सोडायला पाहिजेत आणि कुठलाही उमेदवार जो येतोय तो हे भ्रष्टाचार न करणारा असावा, धर्माच्यात भांडणं वगैरे न लावणारा असावा. बाकी पाण्याच्या वगैरे ते जनरल समस्या त्या सुटायला पाहिजे.
आपण एक सुजाण सुशिक्षित नागरिक म्हणजेच आपण एक प्रतिष्ठित डॉक्टर म्हणून आहात या ठिकाणी, तर आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत तर त्याच्या संदर्भात आपण काय बोलाल की त्याचं काही या ठिकाणी म्हणजे प्रबोधन केलं जातं का, किंवा बुधगावचा जो विकास आहे तर तो आरोग्याच्या दृष्टीनं कितपत झालेला आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, कचरा उठाव वगैरे, कचरा जो आहे त्याची विल्हेवाट व्यवस्थित लागायला पाहिजे. बाकी व्यसनं वगैरे आहेत मुलांच्यात किंवा तरुणांच्यात, त्याच्याबद्दल पण प्रबोधन व्हायला पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहतोय की अकोळे मॅडम देखील आहेत, तर महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि बालक जी लहान मुलं आहेत तर यांचं आरोग्य चांगलं असेल, सुधारलेलं असेल तर त्यांचं राहणीमान देखील सुधारेल आणि पर्यायाने गाव देखील सुधारेल. तर त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीनं त्यांना असं आरोग्याच्या दृष्टीनं या गावाचा विकास व्हावा असं वाटतंय. मॅडम नमस्ते, बोला आपण. बोला, धरा हातात चालेल.
आता सरांनी सांगितल्या याच आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या समस्या आहेत. कचरा त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, रस्ते स्वच्छ पाहिजेत आणि पाणी स्वच्छ पाहिजे, शुद्ध पाहिजे.
आपल्याला असं काही वाटतं का की दरवेळी निवडून जरी उमेदवार गेले किंवा कुठलाही पक्ष सत्तेत आला तर त्याच्यानंतर पुढील 5 वर्षात वेळोवेळी या गावात गाव लेवलला वेगवेगळी आरोग्य शिबिरं घेतली पाहिजेत असं आपल्याला वाटतंय का?
हे आरोग्य शिबिरं होतात.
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 मग त्यातून आरोग्याचं जे निदान झालं होतं महिलांसाठी म्हणा किंवा पुरुषांच्यात किंवा छोट्या बालकांच्या, तर त्याचं जे निराकरण करायचंय त्या समस्यांचं तर ते देखील पूर्ण होतात का?
ते मूळ समस्या तसेच राहते ना.
पाणी, स्वच्छता, कचरा ही मूळ समस्या तशीच आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की मूळ समस्या ज्या आहेत म्हणजे कचरा उठाव करणे, स्वच्छ शुद्ध पाणी देणे, तर या जर समस्या मुळापासून नष्ट केल्या आणि त्याच्यावर जर काही उपाययोजना केल्या तर नक्कीच लोकांचं आरोग्य देखील सुधारेल आणि पर्यायाने ते कुटुंब सुधारेल आणि आपला देश सुद्धा सुधारेल असं यांचं मत आहे. मी न्यूज टीम कडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.